ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Katraj विकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांचा शिंदे साहेबांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे पुणे मनपा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. दक्षिण पुण्यातील विविध समस्या व विकास कामासाठी उपोषण तसेच विविध आंदोलन करणारे कात्रज विकास आघाडीचे अध्यक्ष, गोरगरिबांचे कैवारी माननीय रमेश शेठ बाबर यांनी कात्रज, आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक, जांभूळवाडी, कोळेवाडी, गुज्जर निंबाळकरवाडी, भिल्लारवाडी, मागडेवाडी, वडगाव नरे या गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे येथील महापौर निवासस्थान येथे शिवसेनेत दिनांक 16/5/2025 रोजी जाहीर प्रवेश केला. यावेळी मंत्री उदय सामंत साहेब यांच्या उपस्थितीत तसेच कात्रज चौकात असणारी वाहतूक कोंडी, कात्रज कोंढवा रोड उड्डाणपूल, कात्रजचा पाणी प्रश्न, अपुरा व अनियमित विद्युत पुरवठा, कात्रजच्या जमिनीवरील चुकीची आरक्षणं, ई लर्निंग स्कूल, क्रीडा स्कूल, 3 पट टॅक्स या सर्व इतर मागण्यासाठी कात्रज विकास आघाडी आमरण उपोषण, धिक्कार आंदोलन हे प्रशासनाला धारेवर धरण्यात आले होते. याची प्रकल्प तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी घेत समस्या सोडवण्याचे आश्वासन देण्यात आले. मागे झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत कात्रज विकास आघाडीने तटस्थ भूमिका घेतली होती. त्यामुळे कोणत्या राजकीय पक्षात कात्रज विकास आघाडी प्रवेश करणार नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. अखेर एकनाथभाई शिंदे यांच्या शिवसेनेत अनेक पदाधिकारी व माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळे दक्षिण पुण्यातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत आणि कात्रज, आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द, जांभूळवाडी, भिलारेवाडी, मागडेवाडी, वडगाव नरे या गावातील माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य या सर्वांनी शिवसेनेत गेल्याने दक्षिण पुणे व कात्रजची राजकीय समीकरण नक्कीच बदल होईल. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.